वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. विघ्नहर्त्या गजाननाचं स्मरण करून आपण बृहज्जातक वराहमिहिर लिखित ज्योतिष तत्वज्ञानाचा एक महान ग्रंथ आपण वाचित आहोत. आपण द्विग्रह योग काय असतो ते वाचलेलं आहे. प्राग्वज्जा योग कशाला म्हणतात ते पण आपण बघितलेलं आहे. भांडण आपण आज राशीशिला अध्याय बघणार आहोत. कृपा करून आता असे चंद्रा चंद्र वेगवेगळ्या राशीत असताना त्याचं काय फळ मिळेल? प्रस्तुत अध्यायामध्ये सर्व ग्रहांचे भिन्न भिन्न राशीमध्ये असलेले फळ प्रतिपादन केलेले आहे. सर्वप्रथम सूर्य विभिन्न राशीत गेल्यानंतर काय काय फल देईल, तसेच सर्व फलाचे अनुमानात्मक लग्नाच्या तुल्य फलदायक असलेल्या चंद्राला विशेष श्रेणी प्राप्त आहे. त्याची महत्ता प्रतिपादित करण्याच्यासाठी आचार्यांनी सर्वप्रथम चंद्राधिष्ठित राशींचे फल सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. येथे समजते की ब्रह्माजी यांनी सर्व ग्रहांना एका पकडीमध्ये ठेवून एका पारड्यात ठेवून दुसऱ्या पारड्यामध्ये चंद्राला ठेवलेलं आहे. चंद्र ज्या पारड्यात आहे ते पारड श्रेष्ठ दाखवलेलं आहे. सृष्ट्वा ग्रहेंद्रान विद्धे तुलायामेकत्र सर्वान परत्र चंद्रम प्रजापती स्वैरमतोलयत्तान विशिष्ट आसीद हिमरश्मी भागा. म्हणून चंद्राचे स्वरूप विभिन्न राशीतून अगोदर आपण बघणार आहोत. मेष राशीमध्ये असलेला चंद्र काय फल देईल?
वृत्ताताम्रदुष्ण शाक लघु क्षिप्र प्रासादोष्टन कामी दुर्बल जानुरस्थितिर्धना शूरोंग गणावल्लभा सेवाज्ञाकुनखी व्रणांकिता शिरा मानी सहजोत्थाग्रथा शक्त्या पानित ते अंकितोति चपलास्तो एच भीरुक्रिये. जन्माच्या वेळेला चंद्र मेष राशीमध्ये स्थित असेल तर जातक शरीरामध्ये थोडासा सुदृढ असलेला, अंगावर रक्त युक्त गोरेपण असलेला, म्हणजे लालसर गोरे गोरेपण हवावस वाटत तसा असणारा, डोळ्यामध्ये विशिष्ट प्रकारची चमक आणि गर्वाने राहणारा, मांसाहार वर्ज्य करणारा, तसेच कमी खाणारा, लवकरच कुणावर प्रसन्न होणारा, प्रमाणशील, कामुक, गुडघ्यामध्ये जरा कमी शक्ती असणारा, चंचल मन असणारा, शूर, स्त्रियांना प्रिय, सेवा कार्य करण्यामध्ये तत्पर आणि स्वाभिमानी, आपल्या भाऊबंधांच्या पासून सर्वात मोठा, गुणी, अग्रणी अशा प्रकारचा चपल व जलाने चपल असणारा व पाण्याला भिणारा असा असतो. वृषभेत असलेल्या चंद्राचं काय फळ? वृषभ राशीमध्ये चंद्र असेल तर उत्पन्न व्यक्ती अत्यंत सुंदर आणि दर्शनीय व्यक्तिमत्वाची असते. विशिष्ट प्रभावोत्मक गमन करणारा, मोठ्या व भरलेल्या मुखमंडलाचा, मोठे मोठे अशा प्रकारचे पाया जांग असणारा, पाठ, मुख, सर्व पार्श्वभाग हा विशिष्ट चिन्हांनी युक्त, त्यागशील, क्लेश सहन करण्याची प्रवृत्ती असलेला, समर्थ, कन्या संततीची अधिकता असणारा, कफप्रधान प्र प्रकृती, मोठी भा मोठा भाऊ आणि पुत्र रहित असणारा अर्थात छोटे भाऊ त्याला असतील, सौभाग्यशाली, क्षमा भावनाने युक्त, स्त्रियांचे विशेष अनुराग करून स्त्रियांना प्रिय असणारा, पक्की मित्रता ठेवणारा, मध्यमावस्था व वृद्धावस्थामध्ये विशेष सुख प्राप्त होईल. मिथुनस्थ चंद्र असेल तर काय फल? मिथुनस्थ चंद्राचा मनुष्य स्त्रियांच्या विषयामध्ये अधिक त्याला आकर्षण असते. शास्त्रोक्त विधीने स्त्रियांशी संबंध ठेवतो. मुद्रा विविध स्त्रियांना संतुष्ट व तत्पर करण्यामध्ये कुशल असतो. डोळे काळेभोर असतात. शास्त्र तत्वाने जाणणारा असतो. दूतकर्म अर्थात संदेश वचनामध्ये निपुण असतो. चतुर्बुद्धीचा प्राज्ञ, हास्य एवं दुसऱ्यांच्या भावाला समजून घेणारा, दूत क्रीडा करणारा, सुंदर शरीर असणारा, प्रियवचन बोलणारा, सदैव काही ना काही खात राहणारा, गीतप्रिय, नृत्यप्रिय, नाटकप्रिय, विशेष अंगाने ते समजणारा, गुणदोषज्ञ, नपुसकावरही प्रेम करणारा आणि उंच नाशिक नाक असणारा असतो. नाट्यशास्त्र, कला, कविता, गायन हे त्याला प्रिय असतात. समाजातील कमजोर आणि दलित व शारीरिक रूपाने आसक्त असलेल्या व्यक्तींचे उपलक्षण म्हणजे असा चंद्र वृषभेत असणारा होय, मिथुनेत असणारा. कर्कस्थ चंद्राचे फळ. जर चंद्र आपल्या राशीमध्ये स्थित असेल तर तो थोडासा वाकडा होऊन भरभर चालणारा, कमरेमध्ये किनाऱ्यावर खूप मांस असणारा, स्त्रीजनांची विदित अर्थात स्त्रियांपासून शीघ्र प्रभावित होणारा, चांगले मित्र असणारा, भाग्याने चालणारा, ज्योतिषी, ज्योतिषामध्ये रुची राखणारा, प्रचूर धनायू, विशिष्ट प्रकारचे मंजिल म्हणजे विशिष्ट मजल्याचे घर बांधून त्यात राहणारा, चंद्राच्या प्रमाणे जीवनात त्याला नेहमी सुख दुःख, फायदा तोटा, नफा प्राप्त होत राहणार. लाभ हानीची चिंता न करणारा, छोटे शरीर असणारा, मोठी गर्दन, केवळ शांती आणि प्रेमाने सर्वांना वश करून घेणारा, पण आपल्या मित्रावर विशेष प्रेम ठेवणारा, जल व उद्यानामध्ये विशेष प्रीती ठेवणारा, अर्थात जलीय प्रदेश वा हिरवेगार अशा प्रकारच्या स्थानाकडे त्याचे जास्त आकर्षण राहील. सिंहस्थ चंद्रमाचे फल. सिंह राशीमध्ये स्थित असलेला चंद्र चंद्रमा जातकाला थोडासा तिखट स्वभाव प्रदान करतो. असहिष्णु, भरभर काम करणारा, मोठी अनुटी असणारा, मोठे तोंड असणारा, पिंगल अर्थात काळे व पिले मिश्रित डोळे असणारा, पुत्र कमी असणारा, स्त्रियांपासून द्वेष करणारा, मांस मदिरा यांच्या प्रती आकर्षण ठेवणारा, वन पर्वताला विशेष स्नेहाने ठेवणारा, कोणत्याही प्रसंगात निरर्थक क्रोध करणारा, भुकी तहानलेला त्याचा अनुभव करणारा, पेट दाताचे विकार याने त्रस्त होणारा, त्यागी, पराक्रमी, स्थिरबुद्धी, घमंडी अशा प्रकारचा सिंहस्थ चंद्र असेल तर ती व्यक्ती असते. तर कन्या राशीमध्ये चंद्र असेल तर काय होईल? कन्या राशीमध्ये चंद्र असेल तर मनुष्य लज्जा व संकोचाच्या कारणाने स्त्रियोचित हावभाव याने युक्त दृष्टी व गती असणारा, झुकलेलं शरीर, लटकणारे खांदे, सुखी कोमल शरीर व मन ठेवणारा, सत्य पक्षाचा आधार, कलेमध्ये निपुण कोमल मन असणारा, पक्षघर, संभोगप्रिय, दुसऱ्याचे धन आणि घर प्राप्त करण्याची इच्छा असणारा, जन्मस्थानापासून अन्यत्र कुठंतरी राहणारा, प्रिय भाची कन्या संतती त्याला असणार, पुत्र कमी असणार, जरा थोडेसे झुकणारे डोळे, त्यात आदराचे आणि लज्जेचे भाव. तर तुला राशीमध्ये जर चंद्र असेल तर ब्राह्मण व साधूंचा सज्जनतेने सत्कार करणारा, बुद्धिमान, पवित्र आचरण करणारा, दुसऱ्याच्या स्त्रीचे धन व इतर काही गोष्टी सत्याचरणशील, स्त्रीद्वारा वश केला जाणारा, उंच शरीर असणारा, उंच नाक असणारा, कमजोर अव्यवस्थित शरीराचा, यात्राप्रेमी, धनप्रेमी, अंगहीन अशा प्रकारचा तो असतो. कोणतेही दुसरे नाव, सामान्यतः दोन नावे त्याला असणार. आपल्या बंधुभावांचे उपकार त्यांच्यावर तो करणार, बिंदुभावा बंधुभावांच्या साठी तिरस्कृत व त्यक्त असे जीवन जगणार. वृश्चिकस्थ चंद्र, वृश्चिक राशीमध्ये चंद्र असेल तर त्या माणसाचे डोळे मोठे मोठे असतात, छाती मोठी असते, गोल पिंढऱ्या असतात, जीव आणि जांघा आणि घुटणे दुखणारा, पिता व गुरुने वियुक्त, बाल्यकाळामध्ये रोगी, राजकुलामध्ये सन्मान प्राप्त करणारा, पिंगल वर्णाचा, क्रूर चेष्टाचा, हात किंवा पायाने मासे पकडणारा, व्रज वज्र या पक्षी पक्षाच्या चिन्हाने युक्त, गुप्त रूपापासून पापकर्म करणारा असा असतो.
धनुष्य चंद्राचे फळ, धनुष्य चंद्राचे फळ. धनुराशीमध्ये चंद्र असेल तर खूप सुख प्राप्त होणारा, पैतृक संपत्ती प्राप्त करणारा, त्यागी, दानशील, काव्यादी गोष्टी समजणारा, पराक्रमी, अतिशय शौर्य दाखवणारा, भावांमध्ये द्वेष करणारा, अत्यंत सतर्क कार्यामध्ये. याचा अर्थ जठर परिपक्व अवस्थेमध्ये असेल, अधिक धूळ वृद्ध या जीर्ण पदार्थ अशा प्रकारचा राष्ट्रीय सुवित जीवन जगणारा. मकरस्थ चंद्राचे फळ. मकर चंद्रमा असेल तर आपल्या परिवारामध्ये स्त्री पुरुष विशेषतः यांचे पालन करणारा, मताधिक्य ज्याचे असेल तिकडून राहणारा, धर्मक्रिया करणारा, धार्मिक चिन्ह धारण करणारा, शरीरावर अर्ध्या आयुष्यावर अपेक्षाकृत पतला तो रोड असणारा, सुंदर डोळे, पातळ कमर आणि सदैव देवाला मानणारा, कोणते कोणते रहस्य त्याला समजले तर त्याचाही विचार करणारा, सौभाग्यशाली, तन मन धनाने कार्य करणारा, अकुशल शीत्र शीत सहन न करणारा, भ्रमणशील, अधिक सत्व अर्थात आत्मबल असणारा, काव्यज्ञ, लोभी, नीच जातीचा, अशा प्रकारे तो राहू शकतो. लज्जाहीन.
कुंभस्थ चंद्रमा असेल तर काय फळ? कुंभस्थ चंद्रमा असेल तर जातक लांब, त्याचे शरीर म्हणजे उंच लांब, नसा दिसत राहणार शरीरावर, मोठे आणि कठोर केस त्याच्या डोक्यावर राहणार, लांब आणि रुंद अशा प्रकारचं शरीर, मोठे पाय, त्यावर जांघे, कमर, दुसऱ्याच्या स्त्रीचे धन इच्छिणारा, पापकर्मामध्ये लागणारा, घटती बढती अर्थात अस्थिर व अनियमित आर्थिक स्थिती असणारा, सजणे सवारणेचा त्याला शोक असणारा, मित्र मित्रावर प्रेम करणारा आणि पायी यात्रा करणारा असा असतो. मीनस्थ चंद्रमाचे फळ. जलचर धनभोक्ता दारवासोनुरक्ता समरु समरुचिरस शिरस तुंगनाथो बृहत्का अभिभवती सपत्न्यां स्त्री जितश्चार दृष्टी द्युतिनिधी धन धनभोगी पंडिता वा अन्य राशी. अत्यंत सुंदर. जर मीनेमध्ये चौथा चंद्रमा असेल तर मनुष्य पाण्यापासून उत्पन्न होतो. वस्तूच्या व्यापाराने व धनभोगाने त्याला जीव प्राप्त होतो. आपली स्त्री व आपले पारिवारिक उपयोगार्थ प्रायोज्य वस्त्रभूषण आदी यांच्याकडे विशेष ध्यान देतो आणि उंच शरीर, उंच नाक, उंच बाहू, शत्रूला नाशक, स्त्रीच्या पासून वश होणारा, सुंदर डोळे असणारा अशा प्रकारचा तो असतो. आता सूर्य राशीशील विचार.
सूर्य ज्या राशीत असेल त्याचा विचार. प्रथित यश घेण्यासाठी व्यक्ती खूप हुशार, चतुर, कामासू, प्रसंगावर मात करून विजय मिळवणारा असा असतो. आयुधमृत वितुंग मांग मांग असणारा उच्च परमोच्च असा सर्वगत सूर्य त्याला पाहायला मिळणारा. अत्यंत हुशार, चलाख अशा प्रकारचा असतो. आता आपल्याला मिथुन आणि कर्क राशीमध्ये सूर्याची छबी, त्यानंतर बुधादित्य योग आणि मग त्याचे सारासार विवेचन असा हा अध्याय आहे. आपण अर्धा बघितलेला आहे, उद्या राहिलेला अर्धा अध्याय बघूयात. तर अशा प्रकारे आज आपण इतकं सूर्यशिलापर्यंत वाचलेलं आहे. उद्या आपण याचा पुढचा अध्ययन करूयात. वेदचक्षूचे आभार मानून मी माझे वाचन इथे थांबवते.